नमस्कार. जमिनीचे व्यवहार आणि त्याचे नियम खरंच खूप किचकट वाटू शकतात, हो ना? विचार करा, स्वतःची जमीन पण विकायला किंवा काही करायला परवानगीसाठी फिरावं लागणं. आज आपण महाराष्ट्रातील अशाच एका मोठ्या बदलावर बोलणार आहोत. म्हणजे कुळकायद्यातील कलम 43 अंतर्गत ज्या जमिनी येतात त्यावरील निर्बंध कसे शिथिल झाले आहेत यावर. आपल्याकडे माहिती आहे ज्यात या कायदेशीर बदलांचा छान विश्लेषण केलंय. तर याचा नेमका अर्थ काय, हे बदल का आणले आणि जमीन मालकांसाठी काय फरक पडतो, हे जरा सविस्तर बघूया. म्हणजे वर्षानुवर्ष असलेले निर्बंध आता सोपे झाले आहेत. कसे झाले तेच समजून घेऊ.
अगदी. पूर्वी कसं होतं, म्हणजे कुळांनी विकत घेतलेल्या जमिनी असायच्या ना, त्यांच्या सातबारा उतार्यावर स्पष्ट लिहिलेलं असायचं, नियंत्रित सत्ता प्रकार किंवा नवीन शर्त. याचा सरळ अर्थ होता की जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घेतल्याशिवाय ती जमीन विकता येत नव्हती किंवा हस्तांतरित पण करता येत नव्हती. ही एक मोठी म्हणजे मोठी अडचण होती खरं तर. आणि हे निर्बंध वेगवेगळ्या कायद्यांमध्ये होते. मुंबई कुळ कायदा कलम 43, मराठवाडा कलम 56, विदर्भ कलम 57, म्हणजे सगळीकडेच हे लागू होतं.
अच्छा, म्हणजे जमिनीवर एक प्रकारचा लॉकच होता जणू आणि चावी जिल्हाधिकाऱ्यांकडे. पण मग 2014 नंतर चित्र बदलायला लागलं असं ऐकलंय. विशेषतः ते ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणजे व्यापार सुलभतेचं धोरण आलं. त्याचा काही थेट परिणाम झाला का या नियमांवर?
बरोबर, अगदी तोच महत्वाचा मुद्दा आहे. 2014मध्ये कायद्यात बदल झाला आणि मग त्यानंतर म्हणजे सरकारने महसूल विभागाने परिपत्रकं काढली. 11 फेब्रुवारी 2014, मग मे 2014, परत 14 ऑगस्ट 2015. यातून प्रक्रिया जास्त स्पष्ट केली गेली. आणि मुख्य बदल काय आहे माहितीये? जर कुळाने जमीन खरेदी केली आहे आणि त्याला 10 वर्ष पूर्ण झाली आहेत, तर आता ती जमीन विकायला किंवा हस्तांतरित करायला जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीची गरज नाही. हा खूप मोठा दिलासा आहे.
अरे वा, म्हणजे 10 वर्षांची अट आहे फक्त.
हो, पण एक गोष्ट करावी लागते. जमिनीचा जो मूळ शेतसारा असतो ना, त्याच्या 40 पट रक्कम नजराना म्हणून सरकारकडे भरावी लागते. उदाहरणार्थ समजा शेतसारा 5 रुपये असेल, तर मग 5 गुणिले 40 म्हणजे 200 रुपये नजराणा.
ओके, 40 पट नजराणा. ठीक आहे.
आणि प्रक्रिया पण खूप सोपी केली आहे आता. हा नजराणा शासकीय कोषागारात चलनाने भरायचा आणि तहसीलदाराकडे एक अर्ज करायचा. मग तहसीलदार कागदपत्र तपासतात आणि सातबारा उतार्यावर जी इतर हक्कात ती निर्बंधाची नोंद असते ना, ती कमी करतात, काढून टाकतात.
म्हणजे 10 वर्ष पूर्ण, नजराणा भरा आणि जमीन मोकळी. हे खरंच महत्वाचं आहे. पण हे बदल का केले गेले असतील? फक्त व्यापार सुलभता की अजून काही कारणं होती? काय वाटतं, स्रोतानुसार काय माहिती आहे?
नाही, अनेक कारणं होती. एक तर परवानगीसाठी लागणारा वेळ वाचवणं, लोकांना होणारा त्रास कमी करणं आणि अर्थातच यात होणारा संभाव्य भ्रष्टाचार थांबवणं हे महत्वाचं होतं. शिवाय शहरीकरण वाढतंय, औद्योगिकरण होतंय, त्यासाठी जमिनीचे व्यवहार सोपे होणं गरजेचं होतं.
अजून एक अडचण होती की अनेकदा 10 वर्ष उलटून गेली तरी सातबाऱ्यावर त्या जुन्या नोंदी तशाच असायच्या. त्या काढायला काहीतरी सोपी पद्धत हवी होती, ती यातून मिळाली. आणि हो, तुम्ही विचारलत म्हणून सांगते, स्रोतात असंही म्हटलंय की 32M प्रमाणपत्र महत्वाचं आहे, कारण जमीन खरेदी केल्याचा तो पुरावा असतो आणि तिथूनच ती 10 वर्षांची मोजणी सुरू होते.
अच्छा, म्हणजे ते 32M प्रमाणपत्र मिळाल्यावर 10 वर्षांचा काउंटडाऊन सुरू. याचा अर्थ तर स्पष्ट आहे की ज्यांनी खूप वर्षांपूर्वी कुळ कायद्यानुसार जमिनी घेतल्या होत्या त्यांना आता व्यवहार करणं एकदम सोपं झालंय. जमिनी खऱ्या अर्थाने मोकळ्या झाल्या असं म्हणता येईल.
अगदी तसंच. यामुळे जमिनीची खरी किंमत पण कळायला मदत होते, म्हणजे ती अनलॉक होते आणि मग विकास प्रकल्पांना पण वेग येतो. सरकारने यासाठी विशेष मोहीमही चालवल्या होत्या नोंदी अपडेट करण्यासाठी. जसं 14 ऑगस्ट 2015 पर्यंत एक मोहीम होती आणि सगळी परिपत्रकं ऑनलाईन उपलब्ध आहेत असंही मूळ व्हिडिओत सांगितलंय, त्यामुळे माहिती मिळवणं सोपं झालंय.
तर या सगळ्या चर्चेचा सारांश काय? थोडक्यात सांगायचं तर कुळ कायद्यातील जमिनी जर खरेदी करून 10 वर्ष झाली असतील तर त्या विकायला किंवा हस्तांतरित करायला आता कलेक्टर परवानगीची गरज नाही. फक्त शेतसाऱ्याच्या 40 पट नजराणा भरायचा. त्यामुळे व्यवहार सोपे आणि वेगवान. ज्यांच्याकडे अशा जमिनी आहेत त्यांनी आपला सातबारा नक्की तपासून घ्यायला हवा.
हो, खरंय. जमीन मालकांसाठी ही प्रक्रिया नक्कीच सुलभ झाली आहे, यात शंका नाही. पण जाता जाता एक विचार मनात येतोच. जमिनीचं हस्तांतरण इतकं सोपं झाल्यामुळे भविष्यात मोठ्या प्रमाणावर शेतजमिनी बिगर शेती कामांसाठी वापरल्या जातील का? किंवा मग ग्रामीण भागातल्या जमिनीच्या मालकीचं जे स्वरूप आहे त्यात काही मोठा बदल होईल का? याचा दूरगामी परिणाम काय असेल? हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
नक्कीच. हा एक महत्त्वाचा आणि विचार करायला लावणारा प्रश्न आहे. आजच्या चर्चेतून या कायदेशीर बदलांबद्दलची स्पष्टता नक्कीच मिळाली असेल अशी आशा आहे. या माहितीसाठी मूळ स्रोताचे आभार मानायला हवेत. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी अशाच एका नवीन विषयावर सखोल चर्चा करण्यासाठी. धन्यवाद.